हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण पत्ताकोबीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे एक मोठा बाउल भरून पत्ताकोबी लागणार आहे. पत्ताकोबी आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. मी इथे सर्व साहित्य चाकूनी चिरून घेत आहे. तुम्ही कटरनीसुद्धा इथे चिरून घेऊ शकता. आपल्याला छान व्यवस्थित बारीक एकदम पत्ताकोबी इथे चिरून घ्यायची आहे. ती आता आपण चिरून घेऊया. पत्ताकोबीची कोशिंबीर बनवायलाही खूप सोपी आहे आणि लागते पण खूप छान. इथे जर आपण सर्व साहित्य कटरनी जर कट केले तर आपली कोशिंबीर खूप कमी वेळात तयार होते. आता आपण इथे कांदासुद्धा बारीक चिरून घेऊया. इथे बघा, आपला कांदा चिरून झालेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक टमाटा मीडियम साईजचा तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. तो पण आपला बघा व्यवस्थित बारीक चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या चार त्या पण बारीक चिरून घ्यायच्या आहे. ह्या बघा, मिरच्या पण आपल्या बारीक चिरून झाल्या आहे. इथे आपलं सर्व साहित्य कापून झालं आहे. आता आपण कोशिंबीर बनवायला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे एक मोठं बाऊल लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. आता आपण या बाऊलमध्ये सर्वात आधी पत्ताकोबी टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेला टमाटा टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला इथे. इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर आपल्याला एका चमच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे. तडक्यासाठी पॅनमध्ये तेल, थोडीशी इथे मोहरी टाकायची आहे आपल्याला. नंतर हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे. आणि नंतर ही फोडणी आता आपल्याला कोशिंबीरवर टाकायची आहे.
आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मी इथे दीड चमचा मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. नंतर याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून त्यामध्ये आपल्याला आता अर्धा कप दही टाकायचं आहे आणि इथे आपल्याला घट्ट दही वापरायचं आहे आणि ते पण आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण हे बघा आपलं इथे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. नंतर आपण यामध्ये दोन चमचे साखर टाकूया. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही इथे साखर स्किप करू शकता. आता आपली पत्ताकोबीची कोशिंबीर इथे तयार झाली आहे. ती आपण आता आपण सर्व करूया.